Hi, welcome back to our YouTube channel. आता मी जाते मच्छी मार्केटला. आज माझ्यासोबत तुम्हाला समर्थ आणि समर्थाचे पप्पा दिसत नसतील, नाहीतर मी नेहमी त्यांच्यासोबतच येते. आज बाजूच्या काकींसोबत आलेली, कारण आज पाऊस होता थोडाफार, त्यामुळे समर्थाला बाहेर आणलं नाही, पप्पांकडेच ठेवून आली. आणि आज बघा किती मच्छी आहे, भरपूर गर्दी होती नेहमीप्रमाणे आज पण. आणि बघा किती गर्दी आहे ती इकडे. आणि आज भरपूर मच्छी होती आणि सगळ्यात जास्त आज मुशी मुशी भरपूर होते मार्केटमध्ये. आणि मी त्यानंतर मला कोळंबी घ्यायचा प्लॅन होता आज, कारण बरेच दिवस खाल्ली पण नव्हती, त्यामुळे कोळंबीच घेतली मी आज. त्यानंतर घरी जायला निघाली.
तिथे तिथे बघ, तिथे बघ, ए तिथे बघ, नौटंकी. हात जोड बाप्पाला. हा बाप्पा कुठे आहे आपला? कुठे आहे बाप्पा? दाखव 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 पहिला बाप्पा कुठे आहे? आज नवीन कपडे घातले तू.
घरी आल्यावर काय समर्थाचं सर्व आवरलं होतं आणि तिला फक्त देवपूजाच करायची होती, ती मी करून घेतली. आणि त्यानंतर इथे कोळंबी साफ करून तिला मॅरिनेट करण्यासाठी घेतलं. त्याच्यामध्ये मी कोळंबीमध्ये घातलं होतं मसाला, हळद, त्याच्यानंतर मीठ, आला लसूणची पेस्ट आणि त्याच्यानंतर लिंबू थोडं पिळून घेतलं आंबटपणासाठी. आणि ते व्यवस्थित असं मॅरिनेट करून घेतलं, कारण माझ्या घरी अशीच कोळंबीची चटणी बनवली जाते आणि खूप सुंदर आणि टेस्टी होते. मला खूप प्रचंड आवडते आणि त्यामुळे तशीच ठ करायची ठरवली. ते मॅरिनेट करून घेत होते आणि तिला व्यवस्थित फोडणीला दिली. इथे बघा कांदा भाजून वगैरे फोडणीला दिली. त्यानंतर बघा बटाटी घातली त्याच्यामध्ये. बटाटी घालायची खूप छान लागते. बटाटी घालून इथे परतून घेतलं.
छोटंसं किचन आहे, जास्त मोठं नाही आहे. आणि इथे मी आता बटाटी उकडत ठेवली आहे आणि वाटण काढलं आहे आज. आणि हे वाटण लावून ठेवलं आहे आणि कोळंबी मॅरिनेट करून ठेवली आहे. आता बटाटी उकडली की मग त्याच्यात कोळंबी टाकून मग माझं कोळंबीचं सार रेडी होईल.
इथे आता माझी बटाटी उकडून झाली आहे, त्यामध्ये मग ती मॅरिनेट केलेली कोळंबी टाकून घेतली आणि थोडा वेळ वाफवायला ठेवली.
हाय कर, हाय. समर्थाच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. हा ना? हाय. ए समू, काय ग?
कोळंबी शिजल्यानंतर इथे वाटण टाकून कोकम टाकून छान असं माझं सार रेडी आहे. जेवण आणि सगळं माझं आता आवरून झालं आहे. आणि हिचं बघा काय चालू आहे. मध्ये मध्ये तिला मम्मावर भरपूर प्रेम येतं आणि खूप भारी वाटते जेव्हा ती स्वतः येऊन मिठी मारते आणि नखरे करत असते माझ्यासोबत.
समर्था, अशी मस्ती नाही करायची, मस्ती नाही करायची. दे अगं दे. झू.
कशी आहे गं तू वेडीशी? अशी रडते तू? काय केलं मम्माने? काय केलं मम्माने? काय केलं?
आज जेवणामध्ये आहे बोंबील फ्राय आणि कोळंबीची सार. आणि त्यानंतर मी समर्थाला जेवण भरवायला घेतलं, जे की तिला जेवायचंच नव्हतं. आणि पुढे बघा तिची गंमत कशी सुरू आहे ती.
जेवण हवं? ऐ, जेवली नाही ना तू? आणि का खेळते ताटासोबत? काय हवं तुला? हे सगळं हवं मम्माच्या ताटातलं? ए काय हवं? ए
आता आम्ही आलो आहे इव्हिनिंगला बाजारात. एक दोन वस्तू घ्यायच्या होत्या आणि समर्थाला मॉर्निंगला आणलं पण नव्हतं बाहेर. आणि संडेचा एकच दिवस असतो ज्या दिवशी तिला बाहेर नेतो आम्ही, आणि तिला प्रचंड आवडतं बाहेर जायला, त्यामुळेच इथे आम्ही तिला घेऊन आलो आहे. आणि त्यानंतर तिला घेऊन गेलो पहिल्यांदाच पार्कमध्ये.
ए काय झालं? उतर खाली. ए समर्था, काय झालं? एवढी शांत शांत काय आहेस ग? ए कुठे बसलीस तू? ए हाय कर बाबू. हॅलो,
हाय.
कुठे बसलीस ग? ऐ समर्था,
इकडे बघ.
इकडे बघ. हॅलो.
समर्थाने आज पार्कमध्ये खूप एन्जॉय केला आणि लहान लहान मुलांसोबत तिला ना खूप मजा येत होती. आणि पप्पा हिचा एकदम घाबरत होता, कारण तिला इथे बसवलं होतं आणि अजून समर्थाला तोल वगैरे सावरता येत नाही, पण ती यायला काय आमच्याकडे तयार नव्हती आणि पार्कमधून हलायला पण तयार नव्हती. त्यानंतर बघा किती मस्ती केली तिने इथे.
अय बबडी, ए इकडे बघ.
समर्थाचे पप्पा तिला जबरदस्ती नेत होते, घरी जाऊया म्हणून सांगत होते, पण इथे मॅडम काय ऐकत नव्हती. शांतपणे इथे तळ्यात बघत बसली होती आणि खूप मजा आली तिला इथे येऊन.
आणि हाय, मला तुमच्यासोबत काही गोष्टी शेअर करायच्या आहेत, म्हणजे माझ्या मनातल्या. मी म्हणत होती दोन तीन दिवस माझा ब्लॉग नाही आला आणि शॉर्ट टाकत होती पण ब्लॉग नाही आला, कारण इच्छाच नव्हती करण्याची. कारण पडद्यामागे जे असतं ना, खूप काही गोष्टी चालत असतात आपल्या लाईफमध्ये, जे आपण प्रत्यक्ष सांगू नाही शकत की माझ्यासोबत हे होतं आहे ते होतं आहे. पण मी होती डिस्टर्ब दोन तीन दिवस. मला ब्लॉग बनवायची इच्छाही नव्हती ना काही करण्याची इच्छा होती. खूप हर्ट होतं जेव्हा आपलेच काही गोष्टी असतात आपल्याला जे हर्ट करत असतात, सारख्या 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 करत असतात. आणि माझी तर अजून सुरुवात पण नाही झाली आहे. एकशे पंचावन्न सबस्क्रायबर असतील, जेमतेम असतील एकशे पंचावन्न. त्याच्यामध्येही जर हा अशी लोकं काही अशा काही गोष्टी होत असतात ना, म्हणजे ज्या की तुम्हाला डिमोटिवेट करतात की हां तू हे नाही करू शकत, की तुला नाही हे जमत आहे, आणि त्यामुळे आपण काही करू, तेच माझ्या डोक्यात सतत चालू होतं, सतत चालू होतं. दोन तीन दिवस मी अजिबात माझं लक्ष नव्हतं, कशामध्येच लक्ष नव्हतं, कारण लाईफमध्ये आपल्यासोबत असे काही गोष्टी घडतच असतात की ज्यामुळे तुम्हाला डिमोटिवेट फील होतंच आणि असं वाटतं की तू आपणच काहीतरी चुकीचं करतो. त्यामुळे माझे ब्लॉग येत नव्हते. आणि असे म्हणजे जेव्हा आपण कुठेतरी काहीतरी करण्याचा प्रयत्न करत असतो ना, तेव्हा आपल्यासमोर भरपूर चॅलेंजेस येतात. आणि पण मी अशी मुलगी आहे ना, मी सेन्सिटिव्ह पर्सन आहे. मला असं कोणी काही बोललं ना की मला लगेच हर्ट होतं, मला नाही सहन होत. काही गोष्टी असतात ना मला बिलकुल नाही, मी अशी इग्नोर करून देणारी मुलगीच नाही. मला हां ठीक आहे, मला बोलतायत बोलू दे, मला काय करतायत करू दे, इग्नोर करण्यासाठी नाहीच इग्नोर करू शकत मी. कारण मला लहानपणापासून माझी वाढ वाढच म्हणजे मला अशाच वातावरणात मी वाढली आहे की ज्या जिथे कुणी आम्हाला काही असं पटकन असं बोलायचं नाही. कारण आणि आम्हाला मुलींना जास्त घरात, माझ्या घरात तरी असं होतं की आम्हाला मुलींना जास्त प्रोत्साहन होतं, म्हणजे तुम्ही जे काय करताय ना ते व्यवस्थित करा. आणि असं नव्हतं की बोलतात ना मुलींना कधी, आम्ही सहा भावंडं आहोत, आमची जॉईंट फॅमिली होती आणि जॉईंट फॅमिली आहे अजूनही आहे. आणि ज्याच्यामध्ये माझी सहा भावंडं आहेत, आम्ही चार बहिणी आहोत, दोन भाऊ आहेत माझे. पण आमच्या घरात कसं मुलींना जास्त सगळ्या गोष्टी पुढे पुढे आईवडिलांनी आम्हाला असं पुढे ठेवलं आहे. कधी मुला मुली आणि मुलग्यामध्ये भेदभाव बिलकुल नाही केला की हां तो माझा मुलगा आहे म्हणून त्याने हे केलं पाहिजे आणि तू मुलगी आहे म्हणजे तू घरात बसून जेवण केलं पाहिजे, असं बिलकुल नव्हतं. सो असं एक होतं ना की नाही, आम्ही म्हणजे प्रत्येक बहिणीने ज्याला जे करायचं आहे ना त्याने तेच केलं. आणि असं नाही की चुकीचं केलं आहे, प्रत्येक गोष्ट आम्ही आईवडिलांना सांगूनच केली आहे. असं नाही की आईवडिलांपासून लपवून केली आहेत किंवा कधी कोणत्या चुकीची गोष्ट केली, कधीच केली नाही. म्हणजे आमच्या इकडे जर आमच्या एरियामध्ये जर सिंधुदुर्गामध्ये जाऊन कोणालाही विचारा की आम्ही कशा मुली आहोत, चारही बहिणी आम्ही कधी कोणाच्या लफड्यात नाही, कधी कोणाच्या ह्याच्यात नाही. फक्त आपलं घर, आपलं काम, आपलं स्कूल, आपलं जॉब एवढंच. आणि त्यामुळे ह्या गोष्टी ना ज्यावेळी होतात ना, काही गोष्टी अशा असतात ज्या घडतच असतात. आणि काही म्हणजे काही अशी माणसं असतात जी वाटेत आम्हाला तुम्हाला पुढे जाण्यापासून अडवतच असतात. इथे मी काहीही वाईट नाही दाखवत, बिलकुल वाईट नाही दाखवत. जी माझी छोटीशी एक लाईफ आहे, माझा संसार आहे, माझा नवरा, माझी मुलगी, स्पेशली माझी मुलगी आणि मीच, आम्ही दोघंच असतो. आणि त्याचमुळे मला घरी बसल्या काहीतरी करायचंच होतं आणि बाहेर जाऊन मी जॉब नाही करू शकत, मी समर्थाला दुसरीकडे नेऊन नाही करू शकत. अजून ती खूप छोटी आहे, तिला नाही माझ्याशिवाय नाही राहू शकत ती. आणि तिला काही गोष्टी कळत पण नाही अजून. अजून तिला नुकती कुठे चालायला लागली आहे ती, दीड वर्ष सगळ्या गोष्टी तिच्या लेट झाल्या, त्यामुळे चालणं पण तिचं लेटच आहे. आणि मला सेफ नाही वाटत बाहेर तिला कुठेही दुसऱ्याच्या हाताखाली ठेवणं.
त्यामुळेच मी हा यूट्यूब चॅनल सुरू केला. आणि मला पहिल्यापासून सोशल मीडियाची आवड होती. पहिला बिल कॉन्फिडन्स नव्हता. घरातून माझ्या एकदम फ्री वातावरण आहे, अजिबात कधी आम्हाला कधी कमी लेखलं नाही. आम्ही मुली चौघे होतो म्हणून प्रत्येक गोष्टीत आम्हाला सगळ्याच गोष्टी पुढे ठेवलं आमच्या आईवडिलांनी. आणि आम्ही सगळ्या माझ्या बहिणी बघाल ना तुम्ही, भावंडं आम्ही सहाही जणं, सगळीजणं गावी असतात आणि आम्ही इकडे मुंबईला असतो. माझं लग्न झालं, आम्ही माझ्या नवऱ्याचा जॉब इथे आहे म्हणून मी इथे असते. जर कधी कोकणात सिंधुदुर्गात गेली तर माझ्या घरची सगळी तुम्हाला दाखवेन. आणि स्पेशली माझ्या आजी, बाकीचे तर सोडा, आजी आता माझी अशा विचारांची आहे ना की तुम्ही आता अभ्यास करा, तुम्ही शिका, मुलींनी शिका, नको की घरात जाऊन भांडी घासा एवढं, ते पण शिका, पण सोबतच तुमचं तुमचं करिअर, तुमचं आयुष्य तुम्ही तुमच्या मर्जीने जगा. असं नको कोणाच्या कंट्रोलमध्ये, हां मग हेच केलं पाहिजे तेच केलं. कधी आमच्यावर असं दबाव नव्हता घरातून, कधीच नाही. त्यामुळे ह्या जेव्हा गोष्टी होतात ना त्यावेळी भरपूर त्रास होतो, पण ठीक आहे, हीच लाईफ आहे आणि इथे सगळ्यांसोबतच आम्हाला राहायचं आहे. पण एवढंच सांगायचं की जो करतोय ना, ज्याला जे आवडीने करायचं आहे ना आवडीने, त्याला ते करू द्या. कशाला उगीच आपण नाही करू शकत ना, मग तो समोरचा करतोय ना त्याला करू द्या. तुमच्या म्हणजे तुमची लाईफ इथे नाही आणत आहे ना, इथे फक्त इथे फक्त माझी लाईफ दाखवते, माझी मुलगी, माझा नवरा, बस. मी सगळं दाखवते, पण मला नाही जमत. मी ॲक्सेप्ट पण करते की मला नाही एवढं जमत. पण माणूस जेव्हा सुरुवात करतो ना, सुरुवात करून थोड्या थोड्या वेळानंतर तो शिकत जातो प्रत्येक गोष्टीतून. शिक्षण काय आपल्याला लगेच तुम्ही ग्रॅज्युएट नाही होत किंवा लगेच हे होत नाही, प्रत्येक टप्प्यातून एक पुढे जावं लागतं आणि त्याच्यातून माणूस शिकतो. त्याच मी पण हे शिकते, मला आणि माझी आवड आहे. मी जसंही काही बनवते ना, तोडकं मोडकं जे काही असेल त्याच्यात मला खुश, मी खूप आनंदी आहे, खूप आनंदी आहे मी त्या गोष्टीतून. असं नाही की मला फेमस व्हायचं आहे किंवा हा काहीतरी मोठं करते मी, मी कोणाला दाखवलं पण नाही की हा मी ब्लॉगिंग स्टार्ट केलं, मी खूप मोठी झाले, हे ते बिलकुल नाही. हे माझं म्हणजे मला एक माझ्या आयुष्याची जी माझ्या लाईफमध्ये जे काही घडतं आहे ना ते एक साठवून ठेवायचा प्रयत्न करते की माझ्या लाईफमध्ये माझी जर्नी, स्पेशली माझ्या समर्थाची जर्नी म्हणजे लहानापासून आता ती कशी मोठी होते ना, ते व्हिडिओ थ्रू जे मला आयुष्यभर माझ्यासोबत राहील ना, हे हाच एक हेतू होता. बाकी काही याचा हेतू नाही आहे की ही ब्लॉग अशी करते तशी करते. कारण आवडतं मला माझ्या समर्थाचे सगळे मेमरीज, सगळ्या माझ्या आठवणी समर्थाच्या जपून ठेवेन. जे आमचे नाही झाले, माझं मला लहानपण बघता नाही आलं, उद्या तिला मोठं होऊन तिचं लहानपण बघता येईल, त्यासाठी हे सगळा प्रयत्न चालू आहे. सो बघत राहा माझे व्हिडिओ आणि माझ्या समर्थाला आणि मला असंच प्रेम करत राहा. बाय.